एका महिलेसह पुरुषाचा कुजलेला मृतदेह आढळून आला. ही घटना मंगळवारी तालुक्यातील कोलोरा शिवारात उघडकीस आली होती. दरम्यान दोन्ही मृतदेहाची अद्यापही ओळख मात्र पटली नसून या तपासाकरिता सहा पथकाची निर्मिती केली आहे. दिग्रस पोलीस स्टेशन हद्दीत सात एप्रिल रोजी दत्तापूर नजीकच्या कोलोरा शिवारात एक स्त्री जातीचा मृतदेह आढळून आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यावरून पोलिसांनी घटनास्थळ गाठून पाहणी केली असता स्त्रीचा मृतदेह असल्याचे निदर्शनास आले. मृतक महिलेचे वय अंदाजे तीस ते पस्तीस वर्ष असून उंची पाच फूट, चेहरा गोल, केस काळे, अंगात निळसर आकाशी रंगाची साडी, निळे ब्लाऊज, त्यावर पांढऱ्या रंगाची फुलाची डिझाईन आहे. मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असल्याने मृतदेहाची ओळख मात्र अद्यापही पटली नाही. अशातच आठ एप्रिल रोजी सकाळच्या सुमारास या घटनास्थळापासून शंभर मीटरवर पुरुषाचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यावरून घटनास्थळाची पाहणी केली असता पुरुषाचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह असल्याचे निदर्शनास आले. याही मृतदेहाची अद्यापही ओळख मात्र पटली नाही. या प्रकरणी पोलिसांनी मर्ग दाखल करून तपास सुरू केला आहे.